नमस्कार. शहादा धडगाव रस्त्यावरील धवलघाट परिसरात अंगणवाडीचा पोषण आहार घेऊन जाणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात. सुदैवाने जीवितहानी नाही, परंतु पोषण आहाराचे मोठे नुकसान. शहादा धडगाव रस्त्यावरील धवलघाट परिसरात वळण रस्त्यावरती ट्रक चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे समजते. वळण रस्त्यावरनं ट्रक सरळ 100 फूट दरीत कोसळला असून यात शालेय पोषण आहाराचे मोठे नुकसान झाले आहे. अंगणवाडीसाठी सदरील शालेय पोषण आहार धडगाव येथे घेऊन जात असताना सदरील अपघात झाल्याचे कळते. आज सकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान सदरील अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. आपण बघू शकतो, धवल घाटामध्ये हा ट्रक जवळपास 100 फूट खोल दरीत कोसळला आहे. त्या ठिकाणी वळण रस्ता असल्यामुळे ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ऐनवेळेस ट्रक चालकाने वाहनातून उडी घेतल्याने तो बालंबाल बचावला आहे. शहाद्याकडून धडगावकडे जात असताना सातपुड्यातील हा धवलघाट अतिशय धोकेदायक असून या परिसरातून वाहन चालवताना वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण असणे गरजेचे आहे. या ठिकाणी हा मोठा अपघात झाला असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही, परंतु शासकीय शालेय पोषण आहाराचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. K10 News network, Shahada.